आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मकर संक्रांतीविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर तारीख, मुहूर्त आणि विधी, मकर संक्रांतीचे वाहन कोणते हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशीच नवनवीन माहिती, टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला आपलं असं विशेष वैशिष्ट्य असतं. नवीन वर्षात जानेवारी महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांत. प्रत्येक महिन्यात ग्रहांचा राजा सूर्यदेव जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. यानुसार वर्षात सूर्यसंक्रांत ही 12 वेळा असते. पण जेव्हा जानेवारी महिन्यात सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. यावर्षी कधी आहे मकर संक्रांती, त्याचं महत्त्व, त्याचबरोबर यावर्षी मकर संक्रांतीचं वाहन कुठलं याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मानुसार सूर्यसंक्रांतीपासून थंडीला सुरुवात होते आणि संक्रांतीच्या आधी दिवसाला भोगी असे म्हटले जाते. हिवाळ्यात जास्तीत जास्त ताज्या भाज्या बाजारात येतात. या भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात सर्व भाज्या एकत्र करून त्यासोबत बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खाण्याचीही परंपरा आहे. त्याचं असं महत्त्व देखील आहे, म्हणून ही भाजी खाल्ली जाते. त्याचबरोबर भाकरी, कारण यामध्ये खूप सारी उष्णता असते आणि उष्णतेची गरज ह्या थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला गरजेची आहे. आता तिथी आणि मुहूर्त पाहूयात. गेल्या 2 वर्षांपासून यंदाही मकर संक्रांती 15 जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी 8:30 तर काशी पंचांगानुसार सकाळी 8:42 सूर्य धनु राशीतून मकर राशीत गोचर करणार आहे. यामुळे 15 जानेवारीच्या दिवशीच मकर संक्रांती साजरी करण्यात येणार आहे. आता मकर संक्रांतीचा शुभ योग कोणता हे पाहूयात. हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री 11:11 पर्यंत वरियान योग असणार आहे. याशिवाय या दिवशी रवी योग असून सकाळी 7:15 ते 8:07 पर्यंत तो असणार आहे. या योगामध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असं ज्योतिषशास्त्र पंडित सांगतात. यंदा मकर संक्रांतीचं वाहन कोणतं आहे हे पाहूयात. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीचं वाहन वेगवेगळं असतं. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येणार आहे. याचा अर्थ मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असणार आहे.
आता मकर संक्रांतीची पूजेची पद्धत कोणती हे पाहूयात. आता पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळी असते. 15 जानेवारीला संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं. तुमच्या शहरात नदी नसल्यास या घरात पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. शिवाय वाहत्या प्रवाहात म्हणजे पाण्यात तीळ अर्पण करणे शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्य चालिसाचे पठण करावे. शिवाय या दिवशी दान केल्याने पुण्याशी प्राप्त होते. या ठिकाणी दिलेली सर्व माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिलेली आहे. तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन तुम्ही ही पुन्हा रिपीट चेक करू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील तुम्हाला ही माहिती किंवा त्यांना ही माहिती समजली जाईल.